जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, आज आपण महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघणार आहोत. एकंदरीत मिरीट लिस्ट बघणार आहोत, ती पण पोलीस अधीक्षक कार्यालय भंडारा म्हणजे भंडारा पोलीस या ठिकाणची मिरीट बघणार आहोत. एकंदरीत मिरीट कितीपर्यंत लागली आहे ते बघा. फायनल कट ऑफ जे आहेत, फायनल कट ऑफ ते अजून लागलेलं नाही, परंतु जी काही मार्कांची लिस्ट आलेली आहे या मार्कांच्या लिस्टनुसार ओपन कास्टवाल्यांची मिरीट किती लागेल आणि ओपन कास्टवाल्यांची जर एवढे कमी मेरिट लागेल तर बाकीच्या ठिकाणची मेरिट कशी लागेल याबद्दल आज आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर बघा मित्रांनो, एकंदरीत जर आपण बघितलं तर भंडारामध्ये जवळपास 60 जागांसाठी पोलीस भरती झाली होती. ओके, 60 पैकी ओपन कास्ट जे काही पुरुष उमेदवार आहेत त्यांच्या 4 जागा आहेत पुरुष उमेदवारांच्या, आणि जे काही महिला उमेदवार आहेत, महिला उमेदवार यांच्या एकंदरीत 5 जागा आहेत. म्हणजे 4 आणि 5 या 2 जागांचे मेरिट बघा तुम्ही किती लागलेली आहे ते. म्हणजेच मित्रांनो, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी भंडारा या ठिकाणी फॉर्म भरला होता, रिस्क घेतली होती, त्यांची अतिशय मेरिट कमी लागली आहे आणि मेरिट कमी लागल्यामुळे त्यांचा नक्कीच त्यांचं जे काही स्वप्न असेल पोलीस बनायचं ते स्वप्न या ठिकाणी पूर्ण होताना आपल्याला दिसतोय. तर बघा मित्रांनो, ही भंडारा जिल्ह्यामध्ये जवळपास 19 तारखेला आणि 23 तारखेला मैदानी झाली होती. त्यानंतर 24 तारीख आणि 25 तारखेला मैदानी झाली होती. आणि एकंदरीत लेखी परीक्षा तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, 7 जुलैला लेखी परीक्षा पार पडली होती आणि त्यानुसार ही लिस्ट लागलेली आहे. ठीक आहे, जवळपास. आणि त्यांनी काय म्हटलं बघा, जे मुलं 40% गुण घेतलेले आहेत, म्हणजे 100 पैकी लेखीमध्ये जर 40% गुण त्यांनी घेतली असेल ते विद्यार्थी सुद्धा यासाठी क्वालिफाईड आहेत. लिस्ट मेरिट लागली नाही तर क्वालिफाईड आहेत, बघा लक्षात घ्या. त्याच्यानंतर बघा, याच्याबद्दल जर तुम्हाला कोणाला काही प्रॉब्लेम असेल, अडचण असतील तर त्यांनी 10 तारखेला तुम्हाला सांगितलं की 10 तारखेपर्यंत 11 वाजेपर्यंत सविस्तर जे काही असेल ते तुम्ही कंप्लेंट करू शकतात. कारण 10 तारखेनंतर याची एकदा फायनल कट ऑफ लागून जाईल आणि फायनल एकदा कट ऑफ लागली तर सगळ्यांचा विषय संपला. आणि मित्रांनो, अधिक माहितीसाठी तुम्हाला या नंबरवरती कॉन्टॅक्ट सुद्धा तुम्ही करू शकता. तर बघूया मित्रांनो, या ठिकाणी बघा, तर पहा मित्रांनो, या ठिकाणी जो पहिला कॅन्डिडेट आहे ज्याचं 112 मार्कावरती तो पोलीस झालेला आहे, सिलेक्शन झालेला आहे, त्या विद्यार्थ्याने ग्राउंडमध्ये फक्त 43 गुण घेतले होते आणि रिटर्न एक्झाम मध्ये 69 गुण घेतले होते. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना लेखीमध्ये जरी कमी मार्क मिळत असतील तर ते सुद्धा टेन्शन घेऊ नका. बघा, एवढी कमी मेरिट लागली आहे. पहिला कॅन्डिडेट 112 मार्कावरती सिलेक्ट आहे. त्याच्यानंतर जो दुसरा कॅन्डिडेट आहे, मुलांचं 4 कॅन्डिडेट आपण सिलेक्ट करणार आहोत, त्यापैकी जो काही दुसरा कॅन्डिडेट आहे त्याला ग्राउंडमध्ये फक्त 38 मार्क आहेत आणि लेखीमध्ये मात्र 74 मार्क आहेत, तोही 112 वरती या ठिकाणी सिलेक्शन त्याचं झालेलं आहे. त्याच्यानंतर जो काही तिसरा कॅन्डिडेट आहे त्याला ग्राउंडमध्ये चांगले मार्क आहेत, 45 मार्क आहेत, लेखीमध्ये फक्त 67 मार्क आहेत, तरी सुद्धा तो पोलीस झालेला आहे 112 मार्कावरती.
त्याच्यानंतर चौथा कॅन्डिडेट जो आहे तो 42 मार्क त्याला भेटलेले आहेत आणि 69 ग्राउंडला लेखीला भेटलेले आहेत. 111 वरती तो पोलीस झालेला आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय मित्रांनो, ओपन पुरुष उमेदवार यांची फक्त फायनली 111ची मेरिट लागेल. आता याच्यामध्ये जर समजा जास्त जागा त्यांनी घेतल्या तर मित्रांनो, जर जागा वाढल्या इन केस, तर जे हे दो मुलं आहेत, ज्याला एक अजून एक मुलगा आहे जे 5 नंबरला 111 आहे, 6 नंबरला 110 वाला आहे, 7 नंबरला 109 वाला आहे. हे जे काही मुलं आहेत मित्रांनो, जर जागा ओपन कास्टच्या वाढल्या किंवा इतर घटकामधून आणखी जागा त्यांनी वाढवून घेतल्या तर यांचं सुद्धा सिलेक्शन या ठिकाणी होऊ शकतो, लक्षात घ्या. म्हणून ज्यांचं सिलेक्शन झालं नाही त्यांनी हार मानायचं नाही किंवा वाईट वाटून घ्यायचं नाही, थोडा वेट करायचा आपल्याला. जे काही असेल ते 11 तारखेपर्यंत आपल्याला कळणारच आहे. त्याच्यानंतर आपण महिला कॅन्डिडेटचा आता बघूया की महिला कॅन्डिडेटची मेरिट किती लागलेली आहे ते बघा. याच्यामध्ये पहिली महिला कॅन्डिडेट आहे जिला 109 मार्क आहेत, ती मुलगी सिलेक्शन झालाय तिचा. तिने ग्राउंडमध्ये 45 मार्क घेतले होते आणि लेखीमध्ये 64 घेतले होते फक्त, तरी सुद्धा त्या मुलीचं आता सिलेक्शन होताना आपल्याला या ठिकाणी दिसतोय. त्याच्यानंतर दुसरी महिला आहे, 10 नंबरवरती महिला आहे, तिला 57 मार्क रिटर्न एक्झाम मध्ये आहेत, 47 मार्काचं ग्राउंड आहे आणि मित्रांनो NCC चे सुद्धा 5 मार्क तिला मिळालेले आहेत. म्हणजे 109 वरती ही दुसरी मुलगी सिलेक्शन तिचं पोलीसमध्ये झालेलं आहे. त्याच्यानंतर तिसरी मुलगी बघा मित्रांनो, 11 नंबरवरती आहे, 43 मार्क ग्राउंडला आहेत, 65 मार्क लेखीला आहेत आणि 108 मार्कावरती तिचं आता पोलीस म्हणून सिलेक्शन झालेलं असेल. पुढे बघूया मित्रांनो, जर बघा या ठिकाणी बघा 13 नंबरवरती कारण की महिला आहे जिला 43 मार्क ग्राउंडमध्ये आहेत, 65 मार्क लेखीला आहेत आणि 108 वरती तिचा सुद्धा सिलेक्शन या ठिकाणी झालेलं आहे. म्हणजे मित्रांनो सांगायचं तात्पर्य काय की 4 महिला तुम्हाला या पहिल्या लिस्टमध्ये सिलेक्शन होताना दिसत आहेत आपल्याला. जर या ठिकाणी समांतर आरक्षण लावलं मित्रांनो, समांतर आरक्षण लावलं तर जे काही महिला उमेदवार आहेत, ओके, जे काही महिला उमेदवार या ठिकाणी सिलेक्शन झालं आहे, जर त्या ओपन कास्टच्या असतील तर त्यांचं सिलेक्शन होणार, अथवा ज्या कास्टमध्ये असेल ना कास्टमध्ये तर त्यांची वेगळी मेरिट लागते महिलांची समांतर आरक्षणामुळे. पण आता आपण सर्वसाधारण या टॉपर 4 मुली तर आपण पाहिल्या ज्यांचं पोलीसमध्ये सिलेक्शन झालंय, परंतु ज्या कास्टमधल्या समजा SC ची वगैरे मुलगी आली असेल यांच्यामध्ये ही जास्त मार्कवाली किंवा NT ची मुलगी आली असेल आणि जर समांतर आरक्षण या ठिकाणी लागू नाही झालं तर काही प्रॉब्लेम नाही, जर लागू झालं तर ते मग कास्टमध्ये सिलेक्शन त्यांचं होणार आणि इथं ओपनच्या मुली येणार. ठीक आहे, सगळी गोष्ट समजून घ्या. आता पाचवी मुलगी आपण शोधतोय ती बघा, पाचवी मुलगी सुद्धा 104 मार्कावरती या ठिकाणी सिलेक्शन झालेला होताना दिसतोय आपल्याला. 104 मार्कावरती या ठिकाणी पाहू शकतात. 41 मार्क ग्राउंडला आहेत आणि 63 मार्क लेखीला आहेत. अशा पद्धतीने मित्रांनो ओपन महिलांची मिरीट एकंदरीत जर आपण सरासरी बघितली तर 104 वरती क्लोज झाताना आपल्याला दिसत आहेत. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी थांबणार आहोत. बाकीची लिस्ट 11 तारखेला येणारच आहे, त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी थांबूया आणि पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत जय हिंद.